Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते.
सोमवती अमावस्येनंतर नवरात्री उत्सवाला सुरुवात होते. अश्विन महिन्यातील शुक्ल प्रतिपदेपासून शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतो. गणेश उत्सवानंतर सगळ्यांना वेध लागतात ते म्हणजे नवरात्रीचे. देशभरात नवरात्रीचा उत्सव हा मोठ्या धूमधडाक्यात साजरा होतो. नवरात्रीच्या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. तसेच अनेक ठिकाणी देवीच्या मूर्तींची प्रतिष्ठापना करतात, तर घरोघरी या काळात घट बसविले जातात. हिंदू शास्त्रात शारदीय नवरात्रीला विशेष महत्त्व आहे. देशभरात 4 नवरात्री साजऱ्या केल्या जातात. त्यात 2 गुप्त नवरात्री असतात, तर उर्वरित 2 पैकी एक चैत्र महिन्यात साजरी केली जाते, तर दुसरी अश्विन महिन्यात. 9 दिवस सुरू असणाऱ्या या नवरात्री उत्सवाच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते, तसेच व्रत देखील केले जाते. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये विविध रंगांना खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून या 9 दिवसांमध्ये 9 रंगाची वस्त्रे हे परिधान केली जातात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. या नवरात्रीच्या 9 दिवसांचे 9 शुभ रंग कोणते, तसेच देवीची 9 रूपे कोणती, 9 नैवेद्य कोणते, 9 माळा कोणत्या, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये दुर्गा माता की जय नक्की लिहा.
यावर्षी नवरात्री 3 ऑक्टोबर 2024 पासून सुरू होत आहे. वार आहे गुरुवार. या दिवशी देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातेचे पहिले रूप असलेल्या माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. माता शैलपुत्री हिमालयाच्या पर्वतराजाची कन्या आहे आणि म्हणूनच तिचे नाव शैलपुत्री पडले. नवरात्रीचा दुसरा दिवस 4 ऑक्टोबर 2024, वार आहे शुक्रवार. या दिवशी हिरव्या रंगाचे वस्त्र देवीने परिधान केलेले आहे. अश्विन महिन्याच्या दुसऱ्या दिवशी श्री दुर्गेचे दुसरे रूप असलेल्या माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या रूपातील माता तपस्वी आहे. माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली होती. या रूपामुळे तिचे नाव ब्रह्मचारिणी पडले. नवरात्रीतील तिसरा दिवस 5 ऑक्टोबर 2024, वार आहे शनिवार आणि या दिवशी देवीने राखाडी रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा मातेची पूजा केली जाते. माता चंद्रघंटेच्या कपाळावर चंद्र अर्धवट अवस्थेमध्ये आहे. माता चंद्रघंटा या रूपात सिंहासनावर विराजमान आहे आणि तिला 10 हात आहेत.
नवरात्रीतील चौथा दिवस 6 ऑक्टोबर 2024 आणि वार आहे रविवार. या दिवशी देवीने नारंगी रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केली जाते. माता कुष्मांडाचे हे चौथे रूप आहे. एका मान्यतेनुसार विश्वाची उत्पत्ती ही कुष्मांडा मातेच्या उदरातून झालेली आहे. कुष्मांडा आईला 8 हात आहेत, त्यामुळे तिला अष्टभुजा देवी म्हणूनही ओळखले जाते. नवरात्रीचा पाचवा दिवस 7 ऑक्टोबर 2024, वार आहे सोमवार आणि या दिवशी देवीने पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. नवरात्रीचा पाचव्या दिवशी माता स्कंदमातेची पूजा केली जाते. स्कंदमाता ही कुमार कार्तिकेयची आई आहे. पाचव्या दिवशी या मातेची पूजा केल्यास आपोआप सर्व सिद्धी प्राप्त होतात. माता स्कंदमातेला 4 हात आहेत. देवीच्या 2 हातात कमळ तर एका हातात कार्तिकेय आणि एका हातात अभय मुद्रा आहे. कमळावर विराजमान असल्यामुळे देवीचे एक नाव पद्मासन आहे. नवरात्रीचा सहावा दिवस 8 ऑक्टोबर 2024 आणि वार आहे मंगळवार. सहाव्या दिवशी देवीने लाल वस्त्र परिधान केलेले आहे. कात्यायनी हे दुर्गेचे सहावे रूप आहे. अश्विन महिन्याच्या सहाव्या दिवशी मातेच्या या रूपाची पूजा केली जाते. माता कात्यायनी ही ऋषी कात्यायन यांची कन्या आहे. मातेला तिच्या तपश्चर्येने प्रसन्न केल्यानंतर तिला कन्या म्हणून जन्म दिला, म्हणून तिला कात्यायनी म्हटले जाते. नवरात्रीचा दिवस सातवा 9 ऑक्टोबर 2024 आणि वार आहे बुधवार. या दिवशी देवीने निळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. सप्तमी तिथीला मातेच्या कालरात्री रूपाची पूजा केली जाते. ही माता काल म्हणजेच वाईट शक्तीचा नाश करणारी आहे, म्हणूनच तिला कालरात्री म्हणून ओळखले जाते. नवरात्रीचा आठवा दिवस म्हणजेच 10 ऑक्टोबर 2024, वार आहे गुरुवार. या दिवशी अष्टमी आहे आणि या दिवशी देवीने गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गेचे आठवे रूप महागौरीची पूजा केली जाते. गोऱ्या रंगामुळे तिला महागौरी असे नाव ठेवण्यात आलेले आहे. माता महागौरीच्या रूपाची पूजा केल्यावर माता प्रसन्न होते आणि उपवास करणाऱ्याला अशक्य काम शक्य करून आशीर्वाद देते. या दिवशी मातेला नारळ अर्पण केला जातो आणि ब्राह्मणांनाही नारळ दान करण्याची प्रथा आहे. देवीला 4 हात असून वाहन वृषभ आहे. मातेची मुद्रा अत्यंत शांत आहे. तिने हातात डमरू, त्रिशूळ आणि अभय मुद्रा धारण केलेली आहे.
नवरात्रीचा नववा दिवस म्हणजेच 11 ऑक्टोबर, वार आहे शुक्रवार. या दिवशी माता सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. माता सिद्धिदात्री सर्व प्रकारची सिद्धी देते असे म्हटले जाते. नवरात्रीच्या नवव्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. या देवीला सिद्धीची मालकीन असेही म्हणतात. नवमी तिथीला व्रत करून तिला तीळ अर्पण करणे आणि या दिवशी मातेची पूजा करणे लाभदायक ठरते. हे व्रत व्यक्तीला मृत्यूच्या भीतीपासून मुक्त करते आणि अनुचित घटनांना प्रतिबंध करते. तर अशा प्रकारे नवरात्रीच्या 9 दिवस देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो. Thank you friends.